ठाणे महापालिकेतर्फे घेण्यात आलेल्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आरास स्पर्धेत जय भवानी मित्र मंडळ पहिल्या क्रमांकाचे मानकरी, स्वच्छता पुरस्कारात प्रथम सार्वजनिक उत्सव मंडळ स्वातंत्र्यवीर सावरकर नगर, उत्कृष्ट मूर्तिकारांचा प्रथम क्रमांक गुणसागर नगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. ठाणे महापालिकेतर्फे दरवर्षीप्रमाणे घेण्यात आलेल्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आरास स्पर्धा दोन हजार चोवीसचा निकाल जाहीर करण्यात आला आहे. या स्पर्धेत आझादनगर नंबर दोन येथील जय भवानी मित्र मंडळ हे पहिल्या क्रमांकाचे मानकरी ठरले आहे. तर सार्वजनिक उत्सव मंडळ स्वातंत्र्यवीर सावरकर नगर यांना स्वच्छता पुरस्कारात प्रथम आणि गुणसागर नगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळास उत्कृष्ट मूर्तिकाराचा प्रथम क्रमांक मिळाला आहे. स्पर्धेत सहभागी झालेल्या आणि विजयी ठरलेल्या सर्व गणेशोत्सव मंडळाचे ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी अभिनंदन केले आहे. ठाणे महापालिकेच्या वतीने घेण्यात आलेल्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आरास स्पर्धेत ठाण्यातील एकूण एकवीस मंडळांनी सहभाग घेतला होता. स्पर्धेचे निरी परीक्षण करताना मूर्ती सजावट, विषय मांडणी, हेतुपूर्ती, शिस्त व स्वच्छता तसेच कलावंतांचे काम या सर्व घटकांचा विचार करण्यात आला. या स्पर्धेचे परीक्षण ज्येष्ठ चित्रकार सदाशिव कुलकर्णी व किशोर नांदवडेकर आणि पत्रकार पंकज रोडेकर यांनी केले. या स्पर्धेत प्रथम पारितोषिक पटकावलेल्या जय भवानी मित्रमंडळाने निष्काळजीपणामुळे होणारी जीवितहानी हा विषय त्यांच्या देखाव्यातून मांडला आहे. तर द्वितीय क्रमांक महागिरी कोळीवाडा येथील एकविरा मित्रमंडळ यांना मिळाला आहे. त्यांनी कैफियत समाधानाची हा विषय मांडला आहे. तृतीय क्रमांक गांधीनगर येथील शिवसम्राट मित्रमंडळ यांच्या सुरक्षितता या विषयावरील देखाव्यास मिळाला आहे. चैतन्य मित्रमंडळ जिजामाता नगर सोसायटी यांना चौथा, सार्वजनिक उत्सव मंडळ जय भवानी नगर ग्लोबल वॉर्मिंग यांना पाचवा, ओम शक्ती विनायक मित्रमंडळ गांधीनगर युवा भारत यांना सहावा क्रमांक मिळाला आहे. सातवा क्रमांक शिवगर्जना मित्रमंडळ बटणांचा देखावा आणि आठवा क्रमांक केदारेश्वर मित्रमंडळ आनंदनगर काळाप्रमाणे बदलणारी माणसे यांना मिळाला आहे. स्वच्छता पुरस्कार स्वच्छता पुरस्कारात प्रथम क्रमांक सार्वजनिक उत्सव मंडळ सावरकर नगर यांना तर द्वितीय पारितोषिक ओंकारेश्वर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ माढा वसाहत तर तिसरा क्रमांक स्वातंत्र्यवीर सावरकर मित्रमंडळ सावरकर नगर यांना मिळाला आहे. उत्कृष्ट मूर्तिकार प्रथम पारितोषिक विनोद शिळकर गुणसागर नगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ कळवा, द्वितीय पारितोषिक राकेश गोष्टीकर श्रीरंग सहनिवास गणेशोत्सव मंडळ तर तृतीय पारितोषिक दीपक गोरे कोलबाड मित्रमंडळ यांनी पटकावले आहे. पारितोषिक वितरणाची तारीख आणि वेळ मंडळांना लवकरच कळवण्यात येईल, असे महापालिकेतर्फे सांगण्यात आले आहे.